मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीला म्हणत असतो की राणी थांब, मी माझ्या अंगावर तुला साडी टाकून दाखवतो. अगं मी माझ्या अंगावर साडी एवढी भारी दिसतीये, मग तुझ्या अंगावर का नाही भारी दिसणार? अगं राणी तू पण साडी घे, तुला पण खूप भारी दिसेल ही साडी. अगं राणी खरंच खूप चांगली दिसेल ही साडी, घे तुला. तर राणी म्हणते की अहो इंद्र सर असं काय करताय, कोणी बघितलं तर काय म्हणाल? तर इंद्र म्हणतो की कोण काय नाही म्हणत, घाल ही साडी घे. इंद्र आता राणी लगेच ती साडी घेते. बघते तर राणी म्हणते नको अहो इंद्र सर, माझ्याकडे घरी ऑलरेडी एवढ्या साड्या आहे, कशाला उगाच साडीत पैसे घालायचे. म्हणते की नाही नाही घेस तू साडी. त्यानंतर ठीक आहे मग द्या साडी. तर आता लगेच ते बघत असं साड्या. त्यानंतर घरी येतात. घरी आल्यावरती आता इकडं जे विक्रांत आणि उर्मिला आहे ते दोघं बसलेले असतात आणि त्या दोघांचा प्लॅन चालू असतो की आता आपण आपला मास्टर माइंड चांगला प्लॅन करायचा. तर ते म्हणतात चल आता आपण आपला प्लॅन करूयात चांगला. तर आता ते प्लॅन करायला लागतात. तर आता ते प्लॅन करतात की जी इंद्र आणि राणी आहेत तर दोघांना संपवायचा. तर आता उर्मिला म्हणते ते दोघांना लगेच संपवायचं, पण आता विक्रांत म्हणतो की दोघांना नाही संपवायचं, आता तिघांना संपवायचं. उर्मिला म्हणते तिघं कोण आहे आता? तर ती म्हणते की अगं तिघं माहीत नाही का तुला, या सगळ्याचा मास्टर माइंड म्हणजेच आपले आबा. आबाला बी संपवायचं, आबाला कशाला ठेवायचं आता, आबाला नाही ठेवायचं, आबाला बी संपवून टाकायचं असं म्हणते. तर आता लगेच म्हणते बापरे आबाला संपवायचं म्हणल्यावर अवघड आहे आता. म्हणजे आबा संपले म्हणजे त्यांना गोळी घालून ठार करायचं, त्यांना कुठंतरी गोळी घालायची आणि ठार करून टाकायचं आणि इंद्राला चाकू बिकून वार करून मारून टाकायचं असं ठरवतात. बघूया आता पुढील भागामध्ये आता इंद्र राणी जे आहेत ते खरंच आबासोबत काही घडून देईल का आणि आता पुढं काय घडतं ना हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा.